नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या KDs Corner YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इंजिनिअरिंग आणि पॉलिटेक्निकची जे प्रवेश प्रक्रिया सुरू आहे त्याच्याबद्दलचे ॲडमिशन शेड्यूल, कोणत्या तारखेला कोणती प्रक्रिया होणार आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला दाबून ठेवा, म्हणजेच असे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. बघा, सर्वप्रथम काय करायचं आहे आपल्याला, first year post S S C diploma technical education या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणारच आहे. त्याच्यावर तुम्ही पाहू शकत असाल की पहिल्यांदा आल्यानंतर मित्रांनो ते सगळ्या तारखा वगैरे तुम्हाला मी सांगणार आहे. एकोणतीस पाच ते अठरा सात ही काय होतं तर रजिस्ट्रेशनची डेट होती. रजिस्ट्रेशननंतर फिजिकल स्क्रुटनी झालेली आहे आणि कॅप राऊंड फर्स्टसुद्धा झालेला आहे. कॅप राऊंड फर्स्टची लिस्ट लागलेली आहे बघा एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी कॅप राऊंड फर्स्टची लिस्ट लागलेली आहे. त्याच्यामध्ये ज्यांचा नंबर लागलेला आहे त्यांचं एक ऑगस्ट ते सहा ऑगस्टच्या दरम्यान ते ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे. एक ऑगस्ट ते सहा ऑगस्टच्या दरम्यान तुम्ही तुमचं ज्या कॉलेजवरती अलॉटमेंट झालेलं आहे त्या कॉलेजवर जाऊन ॲडमिशन घेऊ शकणार आहात. तर तुम्ही ॲडमिशन अजूनपर्यंत घेतलं नसेल तर तुम्ही उद्या लास्ट डेट आहे, तुम्ही ॲडमिशन कन्फर्म करू शकता. तर मित्रांनो, त्याच्या कॅप राऊंड फर्स्टच्या नंतर कॅप राऊंड सेकंड असणार आहे. कॅप राऊंड सेकंडसाठी सात ऑगस्ट रोजी प्रोव्हिजनल व्हॅकंट सीट म्हणजे कॅप राऊंड फर्स्टमधून ज्या सीट शिल्लक राहिलेल्या आहेत त्या सीटचं सीट मॅट्रिक्स तुम्हाला सात ऑगस्टला त्या ठिकाणी वेबसाईटवरती डिस्प्ले होणार आहे. त्याच्यानंतर आठ ऑगस्ट ते बारा ऑगस्टच्या दरम्यान तुम्ही कॅप राऊंड सेकंडसाठी ऑप्शन फॉर्म भरू शकणार आहेत. आणि त्याच्यानंतर चौदा ऑगस्टला कॅप राऊंड सेकंडची लिस्ट लागेल. ज्यांचा नंबर चौदा ऑगस्टला लागणार आहे त्यांनी सोळा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या दरम्यान आपला प्रवेश निश्चित करून घ्यायचा आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर आहे cap round third. Cap round थर्डची seat matrix कधी भेटणार आहे तुम्हाला तर एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी. त्याच्यानंतर online submission of confirmation of option form बावीस ते सव्वीस ऑगस्टच्या दरम्यान तुम्ही ऑप्शन फॉर्म भरू शकणार आहे. त्याची लिस्ट अठ्ठावीस ऑगस्ट रोजी त्याची थर्ड राऊंडची लिस्ट लागणार आहे. त्याच्यानंतर एकोणतीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबरच्या दरम्यान तुम्ही थर्ड राऊंडमध्ये जे नंबर लागलेले आहे त्यांच्यासाठीचं ॲडमिशन घेऊ शकणार आहात. तिन्ही कॅप राऊंड झाल्यानंतर जे इन्स्टिट्यूट लेवलचे राऊंड असणार आहेत आणि पुढे जर जागा शिल्लक राहिल्या तर त्याच्याबद्दलचे अपडेट तुम्हाला नंतर वेबसाईटवरती मिळेल किंवा पेपरमध्ये, न्यूजपेपरमध्ये तुम्हाला ॲडव्हर्टाईज मिळणार आहेत. तेव्हा तुम्ही त्या त्या ठिकाणच्या इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन तुम्ही तुमचं इन्स्टिट्यूट लेवल ॲडमिशन प्रोसेसमध्ये सहभाग घेऊ शकणार आहात. हे झालं मित्रांनो फर्स्ट इयर पॉलिटेक्निक ॲडमिशन प्रोसेसचं. आता आपण पाहणार आहोत direct second year post S S C diploma इंजिनिअरिंगचं. त्याच्याबद्दलचं शेड्यूल आहे बघा. त्याचे पण रजिस्ट्रेशन फॉर्म या ठिकाणी संपलेले आहेत. डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमा त्याचं रजिस्ट्रेशन होतं बारा सहा दोन हजार चोवीस ते एकोणतीस सात दोन हजार चोवीसपर्यंत रजिस्ट्रेशन डेट होती. रजिस्ट्रेशन या ठिकाणी कन्फर्म झालेले आहेत सर्वांची, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण झालेलं आहे आणि त्याची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी प्रोव्हिजनल मेरिट लिस्टसुद्धा लागलेली आहे मित्रांनो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ग्रीव्हन्स होते, ते ग्रीव्हन्स पण आपण दिलेले आहेत. एक ऑगस्ट ते तीन ऑगस्टच्या दरम्यान ग्रीव्हन्स दिलेले आहेत. आणि त्यानंतर आहे display of final merit list, पाच ऑगस्ट रोजी फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे, म्हणजेच आज फायनल मेरिट लिस्ट या ठिकाणी लागलेली आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आता कॅप राऊंड फर्स्टसाठीची प्रोसेस सुरू होणार आहे. तर कॅप राऊंड फर्स्टसाठी जे सीट मॅट्रिक्स अवेलेबल होणार आहे ते आजच अवेलेबल तुम्हाला तुमच्या वेबसाईटवरती दिसणार आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या कॉलेजला किती सीट्स अवेलेबल आहेत ते तुम्ही सर्व पाहू शकणार आहात. त्यानुसार तुम्हाला तुमचे ऑप्शन निवडण्यासाठी मदत होणार आहे. त्याच्यानंतर online submission and confirmation of option form for C A P round first through candidate log in by the candidate असं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघा सहा ऑगस्ट ते आठ ऑगस्टच्या दरम्यान तुम्ही ऑनलाईन ऑप्शन फॉर्म या ठिकाणी भरू शकणार आहात. ऑनलाईन ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर त्याची जी लिस्ट आहे ती लिस्ट लागणार आहे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन फर्स्ट राऊंडची ऑप्शन फॉर्मची लिस्ट या ठिकाणी लागणार आहे. लिस्ट लागल्यानंतर तुमचं ज्या कॉलेजला ॲडमिशन भेटलेलं आहे त्या कॉलेजवरती तुम्हाला अकरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्टच्या दरम्यान भेट देऊन तुमचं ॲडमिशन कन्फर्म करावं लागणार आहे. आता next round C A P round second, first round झाल्यानंतर कॅप राऊंड सेकंड हा सुरू होणार आहे. कॅप राऊंड सेकंडसाठी सोळा ऑगस्ट रोजी सीट मॅट्रिक्स येणार आहे. सीट मॅट्रिक्स आल्यानंतर तुम्ही सतरा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्टच्या दरम्यान तुम्ही कॅप राऊंड सेकंडसाठी ऑप्शन फॉर्म भरू शकणार आहात. त्याची लिस्ट एकवीस ऑगस्ट रोजी लागणार आहे. कॅप राऊंड थर्ड आहे. कॅप राऊंड थर्डसाठी सव्वीस ऑगस्ट रोजी सीट मॅट्रिक्स लागणार आहे. सीट मॅट्रिक्सच्या नंतर तुम्ही ऑप्शन फॉर्म भरू शकता. सत्तावीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्टच्या दरम्यान ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. त्याची लिस्ट एकतीस ऑगस्टला लागणार आहे. आणि त्याच्यामध्ये प्रवेश प्रक्रिया तुम्ही एक सप्टेंबर ते चार सप्टेंबरच्या दरम्यान तुम्ही तुमचा प्रवेश निश्चित करू शकणार आहात. ते तिन्ही राऊंड संपल्यानंतर जे इन्स्टिट्यूट लेवलचे राऊंड असणार आहे ते सव्वीस ऑगस्टच्या नंतर त्याच्या तारखा सव्वीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर याच्या दरम्यान तुमचे इन्स्टिट्यूट लेवलचे राऊंड हो. त्याच्यानंतर आता आपण डिग्रीबद्दलचे अपडेट या ठिकाणी घेणार आहे. अंडर ग्रॅज्युएट टेक्निकल कोर्सच्या वेबसाईटवरती आपण आता आलेले आहोत. वेबसाईटचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे.
करू शकणार होतात.
त्याचं पण रजिस्ट्रेशनची तारीख आता संपलेली आहे, म्हणजे सर्वांचे रजिस्ट्रेशन या ठिकाणी झालेले असणारच आहेत. ते रजिस्ट्रेशन आणि कन्फर्मेशन तुमचं या ठिकाणी झालेलं, ज्यांचं रजिस्ट्रेशन आणि कन्फर्मेशन झालेलं आहे त्यांनी आपलं नाव प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये चेक करायचं आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट तीन ऑगस्ट रोजी लागलेली आहे मित्रांनो. प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये ज्यांना काही समस्या असेल, ज्यांचं डॉक्युमेंट अपलोड करायचं राहिलं असेल किंवा काही चुकलं चूक झाली असेल तर ते तुम्ही तुमच्या एफ सी सेंटरवरती जाऊन चार ऑगस्ट ते सहा ऑगस्टच्या दरम्यान तुम्ही ते दुरुस्ती करू शकणार आहात. तुमचं ग्रीव्हन्स या ठिकाणी तुम्ही सबमिशन करू शकणार आहात. त्याच्यानंतर फायनल मेरिट लिस्ट ही आठ ऑगस्टला लागणार आहे मित्रांनो. फायनल मेरिट लिस्ट लागल्याच्या नंतरच तुम्ही तुमचा ऑप्शन फॉर्म या ठिकाणी भरू शकणार आहात. त्याचं शेड्यूल अद्यापपर्यंत तरी वेबसाईटवरती आलेलं नाही, पण आपण तुम्हाला सांगत आहोत की आठ ऑगस्ट किंवा नऊ ऑगस्ट रोजी या ठिकाणी सीट मॅट्रिक्स पहिल्यांदा डिस्प्ले होणार आहे तुम्हाला आणि नऊ ऑगस्टच्या नंतर या ठिकाणी कॅप राऊंड फर्स्टसाठीचे ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी टॅब ओपन होऊ शकते. ती टॅब ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमचा ऑप्शन फॉर्म भरता येणार आहे. त्याच्या अगोदर मित्रांनो, तुम्हाला मागच्या वर्षीच्या मेरिटनुसार तुम्ही तुमची एक प्रोव्हिजनल मेरिट कॉलेजची लिस्ट तयार करून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरत असताना फायदेशीर ठरणार आहे.
बघा, डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगचं
पुढचं प्रोसेस आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. डायरेक्ट सेकंड इंजिनिअरिंगचे फॉर्म भरण्याची तारीख होती पंधरा सात ते चार ऑगस्टपर्यंत. या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकणार होता तुम्ही. ते रजिस्ट्रेशन आता या ठिकाणी संपलेले आहेत. त्याच्यानंतर सर्वांची ई स्क्रुटनी झालेली असणारच आहे. ई स्क्रुटनी झाल्यानंतर आता या डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगचे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट बघा, आठ ऑगस्ट रोजी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट या ठिकाणी लागणार आहे. आठ ऑगस्टला प्रोव्हिजनल मेरिट लाग लिस्ट लागल्यानंतर ज्यांचे डॉक्युमेंट कमी असतील किंवा ज्यांनी काही चुका झाल्या असतील फॉर्म भरत असताना, तर त्याचं ग्रीव्हियन्स तुम्ही नऊ ऑगस्ट ते दहा ऑगस्टच्या दरम्यान तुम्ही या ठिकाणी देऊ शकणार आहात. त्याच्यानंतर फायनल मेरिट लिस्ट ही बारा ऑगस्टला लागणार आहे. बारा ऑगस्टला मेरिट लिस्ट लागल्यानंतर या ठिकाणी तुमचं कॅप राऊंड प्रोसेस सुरू होणार आहे. त्याचं पण शेड्यूल थोड्याच दिवसात आपल्या वेबसाईटवरती येणार आहे. तेव्हा पण आपण एक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करू. त्याच्यानंतर तुम्ही बघा, बारा तेरा ऑगस्टपासून कॅप राऊंड फर्स्टसाठी तुम्ही ऑप्शन फॉर्म भरू शकताल. त्याचं शेड्यूल लवकरच येईल. त्याच्या अगोदर तुम्हाला इंजिनिअरिंग फर्स्ट इयरप्रमाणेच तुम्हाला डायरेक्ट सेकंड इयरचं सीट मॅट्रिक्स पाहून वेगवेगळ्या कॉलेजची लिस्ट तयार करून ठेवायची आहे, म्हणजेच तुम्हाला ॲडमिशन घेण्यासाठी सोयीस्कर पडणार आहे. मित्रांनो, ही झाली संपूर्ण ॲडमिशनची प्रोसेस बद्दलचे इम्पॉर्टंट डेट्स. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चल तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.